नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यामध्ये आता रब्बी हंगाम चालू होतोय आणि आपण पाहिलंच की पावसाचं प्रमाण देखील संपूर्ण राज्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं झालेलं आहे आणि म्हणूनच रब्बी हंगामामध्ये सिंचन कसं असलं पाहिजे, अर्थातच ते शेतकऱ्यांच्या अत्यंत उपयुक्ततेसाठी असलं पाहिजे, हा मुद्दा पुढे येतो. आणि याच अनुषंगाने आजचा आपला विषय आहे बळीराजा समृध्दीसाठी रब्बी सिंचन अभियान. आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आपल्याकडे दोन तज्ज्ञ मार्गदर्शक आले आहेत. आपल्याकडे आले आहेत बापूसाहेब गाडे सर आणि सुरेंद्र जाधव सर. बापूसाहेब गाडे सर हे बुलढाणा पाटबंधारे मंडळामध्ये अधिक्षक अभियंता या पदावर कार्यरत आहेत, तर सुरेंद्र जाधव सर हे वाशिम पाटबंधारे विभागामध्ये कार्यकारी अभियंता या पदावर कार्यरत आहेत. आपल्या दोघांचं दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये स्वागत.
नमस्कार.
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 बळीराजा समृध्दीसाठी रब्बी सिंचन अभियान हे जे अभियान आहे याची सुरुवात कशी झाली आणि याचं उद्दिष्ट काय आहे?
बुलढाणा पाटबंधारे मंडळामार्फत बुलढाणा अंतर्गत शेगाव येथे जल जलसमृद्धीसाठी एक कार्यशाळा घेण्यात आली.
हं. हां.
विभागाचे सचिव डॉक्टर संजय बेलसरे सर यांनी या कार्यशाळेमध्ये मार्गदर्शन केलं.
हं. हं.
ह्या कार्यशाळेकरता वेगवेगळ्या क्षेत्रातील तज्ज्ञ लोकांना बोलवण्यात आलेलं होतं, जसं की अधिकारी, जलसंपदाचे अधिकारी, एन जी ओचे अधिकारी, नंतर शेतकरी, पाणी वापर संस्थांचे पदाधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी, अशा सर्व स्टेक होल्डर्स जे आहेत, जे सिंचनामध्ये सहभागी असतात रब्बी सिंचनामध्ये, त्या सर्वांना बोलवण्यात आलेलं होतं आणि त्यांच्या कार्यशाळा घेऊन सर्वांना मार्गदर्शन करण्यात आलं.
हं. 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 हां. हं. हां.
आणि त्यामध्ये असंच ठरवण्यात आलं की आपण ह्या वर्षी पाणीसाठा मुबलक आहे, शंभर टक्के धरणे भरलेली आहेत, तर ह्या वर्षी जास्तीत जास्त सिंचन राबवावं आणि जे निर्मित सिंचन क्षमता झालेली आहे त्याच्या त्याच्या अगेन्स्टमध्ये वीस टक्के सिंचन वाढ सिंचन रब्बीमध्ये वाढवण्यात यावं असं ठरवण्यात आलं.
हं. हां. हं. हं. हां, हां.
त्याकरिता तीन टप्प्यामध्ये ही कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली होती.
हां, हां.
पहिल्या टप्प्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अधिक्षक अभियंत्यांना जे पश्चिम विदर्भातील आहेत, जसं की अमरावती, वाशिम, बुलढाणा, अकोला अशा ठिकाणच्या अधिक्षक अभियंत्यांना बोलवण्यात आलं.
हां. हं. हं.
त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही आतापर्यंत काय केलेलं आहे सिंचनासाठी रब्बी, आणि आता ह्या वर्षी तुम्ही काय करणार, कसं वाढ करणार तुम्ही, अशाबद्दल त्यांना बोलण्यात आलं.
हं. हं. हं.
त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये एन जी ओने जे कामं केली आहेत वेगवेगळ्या प्रकारची कालवा स्वच्छताची महाराष्ट्रभर, अशा सर्व महाराष्ट्रभरच्या एन जी ओना बोलवण्यात आलं होतं.
हं. हां, हां. हं. हं.
त्यांच्यामार्फत काही ठिकाणचं प्रदर्शन करण्यात आलं आणि दाखवण्यात आलं प्रेझेंटेशन्स. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये जे यशस्वी पाणीपुरवठा संस्था आहेत, जसे की पुर राष्ट्रीय राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला पाणीपुरवठा संस्था आहेत, काही ठिकाणी राज्य पुरस्कार मिळालेला पाणीवापर संस्था आहेत, अशा पाणीवापर संस्थांचे जे यशस्वी अध्यक्ष आहेत त्यांच्या मुलाखती घेण्यात आले आणि त्यांचं प्रेझेंटेशन दाखवण्यात आलं.
हां. हां. हं. हं. हं.
आणि शेवटच्या टप्प्यामध्ये तंत्रज्ञान कसं वापरण्यात येईल, आता आधुनिक तंत्रज्ञानाचा जमाना आहे, त्यामुळे आधुनिक तंत्रज्ञान वापरून सिंचन कसं वाढवण्यात येईल, मोजणी कशी करण्यात येईल, डिजिटल पेमेंटचा वापर कसा करावा याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं.
हं, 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 हं. हं, हं. हां. सर, मग आता या अभियानांतर अंतर्गत जे सिंचन क्षेत्रामध्ये वाढ करण्यात येणार आहे, तर यासाठी नेमकं काय काय करण्यात येणार आहे?
वीस टक्के सिंचन वाढ करण्याचं उद्दिष्ट आहे.
हां.
त्या जी वर्कशॉप झाला त्यामध्ये आम्हाला टार्गेट देण्यात आलं होतं की वीस टक्के पाणीवाढ सिंचन वाढ करा.
हं.
त्यामध्ये आम्ही काय केलं, त्यामध्ये दोन टप्प्यामध्ये त्याची सिंचन वाढ करण्याचं धोरण ठरवण्यात आलेलं होतं.
हां.
जसं की पंधरा नोव्हेंबर पर्यंतचा टप्पा आणि पंधरा नोव्हेंबर नंतरचा टप्पा, असे दोन टप्पे करण्याचा मुख्य उद्देश काय होता की पंधरा नोव्हेंबरपर्यंत तुम्ही सिंचनासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत, जसं की तुम्हाला पाणी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका घ्यायच्या आहेत, तुम्हाला वेगवेगळ्या स्टेक होल्डर्सला त्यात समाविष्ट करून घ्यायचं आहे, एन जी ओमार्फत कालवा स्वच्छता करायची आहे, डिपार्टमेंटमार्फत काही कालवा स्वच्छता अभियान राबवायचे आहेत, डिपार्टमेंटची यांत्रिकी विभाग आहे त्याच्यामार्फत काही कालवा स्वच्छता करून घ्यायचं आहे, आणि तुम्हाला नियोजन करायचं आहे की कसं पाणी दिलं जाईल ह्या वर्षी, पाळ्या कशा राहतील, पाणी पाळ्या कशा राहतील, त्यासाठी पंधरा नोव्हेंबरपर्यंत ते पहिला टप्पा करण्यात आला.
हं. हां. हं. हं, हं. हां. हं, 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 हं. हां, हां, हां. हं, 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 हं. हं. हं.
आणि दुसरा टप्पा जो आहे तो पंधरा नोव्हेंबरपर्यंत पंधरा नोव्हेंबरनंतर आहे, ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष सिंचन देऊ शेताला किंवा रब्बी रब्बीमध्ये ज्या रोटेशनद्वारे जे पाणी दिलं जाईल शेतांना, त्यावेळेस मग त्यावेळेस शेतकऱ्यांना प्रशिक्षण दिलं जाईल, त्यांना पीक पद्धतीबद्दल माहिती दिली जाईल, त्यांना प्रत्यक्ष बांधावरती पाणी मोजून देण्याची ही कारवाई केली जाईल आणि अशा रीतीने सिंचन वाढ वीस टक्के करण्याचं आमचं टार्गेट आहे.
हां, हां. हं. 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 हां. जाधव सर, आता हे जे अभियान चालणार आहे तर हे अभियान निश्चितपणे शेतकऱ्यांना निश्चित उपयुक्त होणारच आहे, पण या अभियानामध्ये आता काम करणारी मंडळी अनेक असणार आहे, जसं जलसंपदा विभाग असेल, कृषी विभाग असेल, ह्याच्यामध्ये भूवैज्ञानिक असतील, जलतज्ञ असतील, तर यांच्या समन्वयातून या अभियानात कसं नेमकं काम घडणार आहे?
या वर्षीचं जे रब्बीचं उद्दिष्ट आहे हे वीस टक्क्यांनी आपण वाढवतो आहे.
हां, हां, हां.
हे वीस टक्क्यांनी उद्दिष्ट वाढवण्यासाठी काय काय करावं लागेल आपल्यासाठी, तर त्याच्यासाठी कृषी विभाग आहे, जलतज्ञ आहेत, भूवैज्ञानिक आहेत किंवा एन जी ओ आहेत, जलसंपदा विभाग आहे, यांच्या सगळ्यांच्या स सगळ्यांचा सहभाग असलेली एक समन्वय समिती आपण स्थापन करतो आहे.
हं, हां. हं. हां. हं. हां, हां, हां.
आणि या समन्वय समितीमार्फत आता ज्याला कृषी विभाग असेल, कृषी विभागाने नेमकं काय करायचं आहे की त्याची क्रॉपिंग पॅटर्न कुठला आहे तिथं राबवला जातो ते तो पाहायचा आहे, किंवा तो आता नियोजित क्रॉपिंग पॅटर्न कोणता पाहिजे त्या त्या भागासाठी हे त्याला सांगायचं आहे.
हं, हं, हं. हां, हां, हां. हं. हां, हां. हं, हं.
तसंच आता भूवैज्ञानिक जर असतील तर त्यांनी माती परीक्षण करायचं आहे, जलतज्ञांनी जलसाठ्याचं नियोजन करायचं आहे.
हां. हां. हां.
म्हणजेच की ह्या सर्व क्षेत्रामधल्या तज्ज्ञ लोकांकडून त्या शेतकऱ्याला आपल्याला मार्गदर्शन करायचं आहे की आता जसं झालं की अतिवृष्टी झाली, ही आपत्ती होती, ह्या आपत्तीतून आपल्याला संधी शोधायची आहे आणि त्यासाठी हे अभियान चालू आहे आणि ह्या अभियानाचाच एक भाग तो आहे, समन्वय समिती स्थापन करून शेतकऱ्याला प्रशिक्षित करणं, त्याला तांत्रिक बाबीची माहिती देणं.
हां. हां. हं. हं, हं, हं. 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 बुलढाणा पाटबंधारे मंडळाच्या माध्यमातून की एकूण किती हेक्टर हे सिंचनाखाली आलेलं आहे, त्याचबरोबर या भागामध्येच धरणाचा जो सरासरी साठा आहे तो किती आहे?
बुलढाणा पाटबंधारे मंडळांतर्गत दोन जिल्ह्याचा समावेश होतो, बुलढाणा आणि वाशिम.
हं. हं.
या दोन जिल्ह्यामध्ये मिळून आमच्याकडे तीन मोठे प्रकल्प आहेत, नऊ मध्यम प्रकल्प आहेत आणि एकशे पंचवीस लघु प्रकल्प आहेत.
हां, हां.
असे सर्व प्रकल्प मिळून आमच्याकडे पाणीसाठा आता सध्या शंभर टक्के पाणीसाठा आहे. आणि आम्ही काय करतोय, मागच्या वर्षी जे एक लाख दहा हजार हेक्टर आमचं सिंचन झालं होतं.
हां, हां. हां.
आमचं टोटल सिंचन निर्मिती आहे एक लाख पंचेचाळीस हजार हेक्टर, त्याच्या अगेन्स्टमध्ये एक लाख दहा हजार हेक्टर सिंचन निर्मिती झालेली होती मागच्या वर्षी.
हं, हं, हं.
त्याकरता आम्ही वीस टक्के सिंचन वाढ करण्याचा उद्देश ठेवलेला आहे.
हां.
त्याकरता आम्ही मुख्य अभियंता स्तरावरती कमिटी तयार केलेल्या आहेत.
हां.
त्यामध्ये आम्ही कृषी, जलसंपदा आणि एन जी ओ आणि पाणी वापर संस्थेच्या प्रतिनिधींचा समावेश केलेला आहे.
हां, हां. हं.
तसंच अधीक्षक अभियंता स्तरावरती कमिटी तयार केलेल्या आहेत आणि कार्यकारी अभियंता स्तरावरती, अशा तिन्ही स्तरावरती कमिटी स्थापन केलेल्या आहेत आणि त्याद्वारे हे सर्व मॉनिटरिंग करतो आम्ही.
हं. हां. हं. हं.
आणि ह्या वर्षी आम्ही नक्कीच वीस टक्के सिंचन वाढ साध्य करू.
वाशिम पाटबंधारे विभागामध्ये आता ह्या अभियानांतर्गत आपण काय काय काम करायचं ठरवलंय?
तसं पाहिलं तर आता आपण M M I S F ॲक्टखाली मॅनेजमेंट हे शेतकऱ्यामार्फत करतो आहे.
हं, हं. हां.
या वेळेला पहिल्यांदाच आपण नियोजनामध्ये शेतकऱ्याचा सहभाग घेतलेला आहे.
अच्छा.
आणि वाशिम पाटबंधारे विभागाने शेतकऱ्यासाठी काय काय करता येईल, रब्बी हंगामापूर्वीची काय काय पूर्वतयारी आपल्याला करता येईल किंवा रब्बी हंगामामध्ये त्याला सोयी कशा उपलब्ध करून देता येतील किंवा तांत्रिक ज्ञान कसं उपलब्ध करून देता येतील, यासाठी आपण एक अभियंता दिनाच्या निमित्तानं की पूर्ण महिनाभर नो हॉलिडेज मंथ असा एक सेलिब्रेट केला, ज्यामध्ये प कर्मचारी पूर्ण महिनाभर विदाऊट सुट्टी कार्यरत होते.
हं. हां. हं, हं. हं, हं. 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 हां, हां, हां. हं. हां, हां.
आणि यामध्ये कार्यालयाची वेळ देखील आपण बदललेली होती.
हां, हां.
ती वेळ होती नऊ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत.
हं, हं. हां, हां.
एक इझी ॲक्सेस शेतकऱ्याला आपण याच्यातून उपलब्ध करून दिला होता.
हं, हं, हं.
जसं माझं वाशिम विभाग आहे, वाशिम जिल्ह्याचं जर क्षेत्रफळ पाहिलं तर ते पाच लाख एकोणतीस हजार हेक्टर आहे.
हं, हं, हं. हां, हां.
त्यापैकी लागवडीलायक क्षेत्र जर पाहिलं तर चार लाख तेरा हजार हेक्टर आहे.
हां, हां, हां.
पण एवढं क्षेत्र असून देखील इथं सिंचनाचा म्हणावा तितका विकास झालेला नाही आहे.
हं. हं.
तर याचं कारण महत्त्वाचं म्हणजे की शेतकऱ्याचा सहभाग त्याच्यामध्ये नाही आहे.
हां, हां, हां.
म्हणून आपण पाणी वापर संस्था आता माझ्या विभागाला किंवा वाशिम जिल्ह्यामध्ये शंभर पाणी वापर संस्था असणं आवश्यक आहे, पण त्या तितक्या नाही आहेत.
हं. हां.
माझ्या विभागामध्ये सोळा सतरा पाणी वापर संस्था कार्यरत आहेत.
हं.
आणखीन चाळीस पाणी वापर संस्थेची आवश्यकता मला यातून आहे.
हं.
म्हणूनच या महिन्यामध्ये आम्ही चाळीस पाणी वापर संस्था स्थापन करण्याचं एक उद्दिष्ट स्वतःलाच घालून घेतलेलं होतं अधीक्षक अभियंत्यांच्या मार्गदर्शनाखाली, आणि ते उद्दिष्ट आपण साध्य करण्याकडं वाटचाल करत आहोत.
हां. हं. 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 पाणी वापर संस्था म्हणजे काय आणि राज्यामध्ये एकूण पाणी वापर संस्था किती आहेत?
पाणी वापर संस्था आपल्याला काही नवीन नाही. स्वातंत्र्यपूर्व काळापासून ब्रिटिश कालावधीमध्ये सुद्धा आपल्याकडे ह्या प्रकारच्या सिस्टीम अवेलेबल होत्या.
हां. हां. हां, हां.
जसं की फड पद्धत आहे नाशिकची किंवा निराची ब्लॉक पद्धत आहे आणि आपल्याकडे विदर्भामध्ये मालगुजारी तलाव म्हणून एक पद्धत होती.
हं. हं. हं, हं, हं.
ह्या सर्व ठिकाणी शेतकऱ्यांचा सहभाग त्या सिंचनामध्ये करून घे घेण्यात आलेला होता.
हां, हां.
त्याच धर्तीवर शासनाने दोन हजार पाचमध्ये महाराष्ट्र सिंचन पद्धतीचे शेतकऱ्याकडे व्यवस्थापन असा एक कायदा पारित केला दोन हजार पाचमध्ये आणि इंडिव्हिज्युअल शेतकऱ्याला पाणी न देता ह्या कायद्यामार्फत पाणी वापर संस्था स्थापन केली तरच त्यांना पाणी देण्याची धोरण ठरवण्यात आलं आणि त्या अनुषंगाने पाणी वापर संस्था स्थापन करायचं निश्चित करण्यात आलं.
हं. हां. हं, हं. हां, हां.
जसे क मुख्य उद्देश ह्याचा की लोकांचा सहभाग त्यामध्ये घेणे, लोकांना वाटणे हे प्रकल्प माझा आहे, त्याला स्वतः त्या पाण्याचं पीक स्वातंत्र्य ठरवण्यात यावं, त्याला कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त त्यांनी पिकाची लागवड करावी.
हां. हां. हां.
आणि पूर्वीच्या ज्या तक्रारी होत्या की मला टेलला माझं क्षेत्र आहे, मला पाणी मिळत नाही ते, आणि त्यामुळं त्या तक्रारी सॉल्व्ह होण्यासाठी म्हणून आपण पाणी वापर संस्था स्थापन केली.
हं.
त्याच्यामध्ये तिन्ही प्रकारचे शेतकरी आपण घेतलेले असतात, प्रकल्पाच्या हेडचे, टेलचे आणि मिडलचे, अशा सर्व प्रकारच्यांना प्रतिनिधित्व दिलेलं असतं आणि सर्व शेतकऱ्यांना समावेश त्यामध्ये केलेला असतो.
हं. हं. हां.
आपण
पाणी वापर संस्थांबद्दल आपण बोलतोय आता. आता यांची ही जी भूमिका आहे ती एकूणच सगळ्यांसाठी महत्त्वाची का आहे? आणि पाणी वापर संस्थांच्या बाबतीमध्ये आपण जर बोलत झालं तर वाशिम विभागामध्ये काय त्याचं तुमचं प्लॅन चाललेत?
लाभक्षेत्रातला कुठलाही शेतकरी वंचित राहू नये म्हणून या पाणी वापर संस्थेची आवश्यकता आहे.
हां.
पाणी वापर संस्था या शेतकरी आणि सरकार याच्यामधलं एक ब्रिजचं काम करतात की त्यांच्या भाषेत सांगणारा, त्यांना आपलंसं वाटणारा एक पाणी वापर संस्थेचे सभासद आहेत आणि ते शासनाची भूमिका योग्य पद्धतीने त्यांना सांगतील आणि म्हणून पाणी वापर संस्थेचं बळीराजाच्या समृद्धीसाठी खरंच तितकं महत्त्व आहे तसं पाणी वापर.
हं, हं. हां, हां. हं, हं. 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 हां. हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि समन्यायी तत्वाने जे पाणी वाटप करायचं आहे त्याच्या जबाबदाऱ्या काय आहेत पाणी वापर संस्थेच्या, या सर्व गोष्टीचा समावेश त्याच्यामध्ये असल्यामुळे पाणी वापर संस्थेचं महत्त्व निश्चितच आहे.
हां. हं, हं, हं. हं, हं. हां, हां.
आणि वाशिम जिल्ह्याचं जर उदाहरण घेतलं तर वाशिम जिल्ह्यामध्ये आता पाणी वापर संस्था आपण स्थापन करतोय.
हं, हो.
माझ्याकडे चाळीस हजार हेक्टर सिंचन निर्मितीचं एक निर्माण होण्यासारखं निर्मिती आहे, पण ते प्रत्यक्ष सिंचन जर पाहिलं तर तितकं होत नाही.
हं, हं. हं. हां, हां.
मग या पाणी वापर संस्थांच्या मदतीनं आपण ते उद्दिष्ट गाठण्याचा एक प्रयत्न करत आहोत.
हं, हं. पाणी वापर संस्था हे साधारणतः नावावरतून कळतंय आपल्याला, पण जरा सविस्तरपणे आम्हाला तुम्ही सांगा की ह्याची कार्यपद्धती कशी आहे, हे काम कसं करतं?
पाणी वापर संस्था स्थापन करताना साधारणतः चारशे हेक्टरचा एक गट घेतो आपण.
हां, हां.
साधारण चारशे ते पाचशे हेक्टरमध्ये एक पाणी वापर संस्था स्थापन करतो.
हां, हां.
ही लघु वितरिकास्तरीय पाणी वापर संस्था असते.
हं,
त्यानंतर आपण वितरिकास्तरीय पाणी वापर संस्था निर्माण करतो आणि ह्या ह्याचा क्लब करून नंतर आपण कालवास्तरीय पाणी वापर संस्था निर्माण करतो.
हां. हं.
आणि ज्यावेळेस ह्या सर्व प्रकारच्या पाणी वापर संस्था निर्माण होतील त्यानंतर आपण प्रकल्पस्तरीय पाणी वापर संस्था निर्माण करतो आणि पूर्ण प्रकल्पच सिंचन व्यवस्थापनाकरता शेतकऱ्यांना हस्तांतरित करतो.
हां. हं. हं. हं.
आणि अशा रीतीने आपण ते पाणी वापर संस्थाची हे वापर करतो.
हं, हं.
आणि आपण वेगवेगळ्या प्रकारे नोटिफिकेशन काढतो की हे हे लाभक्षेत्र आता पाणी वापर संस्थेसाठी नोटिफिकेशन केलेलं आहे.
हं. हं.
त्यानंतर त्यातून सर्व सभासद असतात पाणी वापर संस्थांचे जे लाभधारक जे आहेत आपल्या त्या पाचशे हेक्टरमधले, त्यांच्यामधून आपण संस्थांचे सदस्यांची आणि अध्यक्षांची निवड करतो आणि तिन्हीला प्राधान्य देतो.
हां. हां. हं. हां.
टेल, हेड, मिडल तिन्ही प्रकारच्या शेतकऱ्यांचा समावेश करतो, महिलांचा समावेश करतो आणि नंतर इंडिव्हिज्युअल शेतकऱ्याला पाणी न देता त्या संस्थेला घनमापन पद्धतीने पाणी मोजून देतो आणि त्यानंतर त्या संस्थेला पाणी मोजून दिल्यानंतर संस्था ते पाणी त्यातील सभासदांना त्यांच्या पद्धतीने वाटप करते.
हां. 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 हं.
आपण त्यांना पन्नास टक्के परतावा परत देतो पाणीपट्टीच्या आकारणीचा.
हं, हं.
सर, जरा टेल, हेड आणि मिडल हे जरा परत तुम्ही सांगू शकाल?
समजा कालवा आहे आपला, कालवा शेवटपर्यंत गेलेला आहे, समजा शंभर किलोमीटरचा कालवा आहे, शेवटचा जो भाग आहे त्याला आपण टेल म्हणतो कालव्याच्या, आणि त्यातील मध्यभाग जो पन्नास ते सत्तर किलोमीटरचा साधारण असेल तो मध्यभाग, आणि पहिल्या किलोमीटर ते वीस किलोमीटर ते हा भाग झाला हेड भाग.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं. हां, हां, हां. हं. हं, हं.
शक्यतो बऱ्याच वेळा कसं होतं की हेडच्या शेतकऱ्यांना टेलला पाणी जाताना आपोआपच मिळणार आहे, मिडलला तो अजून थोडासा फायदा होणार, टेलला एकदम कमी फायदा होणार आहे.
हां. हां. हं.
त्यामुळे हेडचे जे शेतकरी आहेत ते पाण्यावर संस्था करण्यासाठी किंवा ह्यासाठी ना नाही इच्छुक असतात.
हं. हं. हां.
पण ह्या पाणीवापर संस्था केल्यामुळे ह्या सर्वांना प्रातिनिधित्व मिळतं आणि सर्वांना समान समन्यायी पद्धतीने पाण्याचं वाटप होतं.
पण मग लाभधारकांचं काय मत असतं त्याबद्दल, म्हणजे आत्तापर्यंत तुमचा अनुभव?
लाभधारक खूपच ह्या योजनेबाबत ते आनंदी आहेत, कारण टेलच्या पूर्वी जे पाणी मिळत नव्हतं टेलला ते तर आता व्यवस्थित पाणी त्यांना मिळतं आणि त्यां त्यांचा त्यांना आकारणी करता येते आणि त्यांना त्या पीक स्वातंत्र्य राहतं.
हां. हां. हं.
महत्त्वाचं म्हणजे मी कुठलं पीक घ्यायचं ते त्यांना ठरतं आणि त्यांना अश्युअर्ड सप्लाय राहतो की आम्हाला जलसंपदा विभाग ह्या ह्या दिवशी आम्हाला पाणी मोजून देणार आहे आणि आम्ही रोटेशन ठरवतो, आम्हाला कधी पाहिजे ते आम्ही रोटेशन ठरवणार आहे.
हां. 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 हं, हं, हं.
अशा रीतीने त्यांना स्वातंत्र्य राहिल्यामुळे शेतकरी ह्या बाबतीत खुश आहे.
पाणी वापर संस्था जी आहेत याचं समजा नोंदणी करण्याची जी काही प्रक्रिया आहे तर या संदर्भात अगदी थोडक्यात काही आपल्याला सांगता येऊ शकेल का?
तर पाणी वापर संस्थेची नोंदणी करण्यापूर्वी त्या लाभक्षेत्राचा एरिया आपण अधिसूचित करतो, अधिसूचना क्रमांक तीन देऊ.
हं. हां. हं, हं, हं.
त्याच्यानंतर त्याच त्या भागातील जे काही लाभक्षेत्रातील किंवा अधिसूचित झालेले जे शेतकरी आहेत त्यांची ते बैठक घेतात आणि एक नाव सुचवतात.
हां. हां, हां. हां, हां.
त्या नावाचे रजिस्ट्रेशन मग आपण M M I S F act जो आहे दोन हजार पाचचा त्याच्या कलम आठ अंत अ अंतर्गत एक किंवा दोन अंतर्गत एक व दोन अंतर्गत आपण नोंदवतो त्याला.
हं, हं, हं.
आणि अशा प्रकारे मग त्यांना तो डिजिटल मॅप देतो, त्या लाभक्षेत्राची यादी जी आहे ती यादी आपण देतो त्यांना.
हं, हं, हं. हं. हं.
त्याच्यातून त्यां ती एक संस्था तयार होते आणि पुढील कार्य बैठका घेणं वगैरे ते करत राहतात.
हां, हां. हां, हां. या संस्था अधिक जोरदार पद्धतीने काम करू शकल्या पाहिजेत आणि म्हणून मग पाणी वापर संस्थांना थोडीशी ताकद मिळावी यासाठी कोणत्या प्रकारचे पुरस्कार दिले जातात?
पाणीवापर संस्थांना पुरस्कार देण्याचं धोरण शासनाचं आहे.
हां.
राष्ट्रीय पातळीवरही त्यांना पुरस्कार दिले जातात आणि राज्य पातळीवर सुद्धा पुरस्कार दिले जातात.
हां.
राष्ट्रीय पातळीवरती राष्ट्रीय जल पुरस्कार म्हणून पूर्ण भारतातून उत्कृष्ट काम करणाऱ्या पाणी वापर संस्थांना दिला जातो.
हां. हां.
त्यानंतर राज्यस्तरावरती अहिल्याबाई होळकर पुरस्कार दिले जातात.
हं. हं.
द्विवार्षिक पुरस्कार आहेत हे, आणि त्यामध्ये वेगवेगळे गट केलेले आहेत की विभागनिहाय पुरस्कार दिले जातात, ते प्रकल्पनिहाय पुरस्कार, मोठे प्रकल्पाला वेगळे, मध्यम प्रकल्पाला वेगळे, लघु प्रकल्पाला वेगळे प्र पुरस्कार, आणि त्यामध्ये विभागनिहायसुद्धा वेगवेगळ्या प्रकारची स्पर्धा ठेवलेली असते.
हां. हं. हां.
अशा रीतीने विभागनिहाय पुरस्कार दिले जातात.
हां.
तसंच स्वर्गीय विमलाताई बेलसरे पुरस्कार नावाचा एक पुरस्कार आहे, तोही पुरस्कार दिला जातो.
हं.
हे सर्व पुरस्कारामध्ये रोख रक्कम आणि ट्रॉफी अशा स्वरूपाचं स्वरूप असतं त्याचं.
तुमच्या मंडळांचा बद्दल आपण जरा जाणून घेऊयात की तिथं जी उत्कृष्ट पुरस्कारप्राप्त संस्था आहे, तर त्यांच्याबद्दल आपण सांगू शकाल का?
पेनटाकळी पाणी वापर संस्थांचा महासंघ ह्या नावाची पाणी वापर संस्था तिथे कार्यरत आहे.
हां. अच्छा.
त्या संस्थेमार्फत दहा हजार हेक्टर सिंचन केलं जातं आणि मला सांगायला खरंच आनंद होईल की मागच्या वर्षी त्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे प्रथम क्रमांकाचा.
हं. हं. हां, हां.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांना पर प्रथम क्रमांकाचं, भारतामधील प्रथम क्रमांकाची पाणी वापर संस्था हे पुरस्कार मिळालेला आहे.
हं.
माझ्या जिल्ह्याला खरंच तो अभिमानास्पद बाब आहे बुलढाण्याला.
हं. हं, हं, हं.
आणि त्यांनी काय केलेलं आहे, कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त सिंचन केलेलं आहे. ज्या ठिकाणी शंभर हेक्टर सिंचन व्हायला पाहिजे त्या ठिकाणी दोनशे हेक्टर सिंचन करून दाखवलेलं आहे.
हं. हं, हं.
आणि स खरंच त्या पूर्ण टीम सेंट्रल गव्हर्नमेंटची त्यासाठी आलेली होती.
हां.
त्यांचेच वेगळं आणि सर्व व्हॅलिडेशन केलं त्यांनी, डाटा सर्व सर्व चेक केलं, संस्था व्यवस्थित कार्यरत करते का, त्यांचे अकाउंट्स व्यवस्थित आहेत का, खरंच त्यांनी सिंचन केलेलं आहे का, असं फील्डवरती पूर्ण सर्वे केला त्यांनी.
हां. हं. हं, हं. हं.
आणि त्यानंतर त्यांनी प्रथम क्रमांकाचं, देशभरातील प्रथम क्रमांकाचा पुरस्कार ह्याला जाहीर केला.
हां.
आणि त्याच संस्थेला पूर्वी राज्यस्तरावरचा सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे प्रथम क्रमांकाचा आणि विमलाताई बेलसरे पुरस्कारसुद्धा त्या संस्थेला प्राप्त झालेला आहे.
हां. पाणी वापर संस्थांचं सक्षमीकरणासाठी काही योजना आहेत का? काही त्याचे प्लॅन्स आहेत का?
पाणी वापर संस्था जर स्थापन झाली तर ती एक रॉ असते सुरुवातीला, त्याला कुठलंच नॉलेज नसतं, त्याला तांत्रिक ज्ञान देणं, त्याला फील्डवरचं नॉलेज देणं किंवा आर्थिकदृष्ट्या त्यांच्या काही गरजा असतील त्या कसं सक्षमीकरण करता येतील किंवा त्या कालव्याचे स्वच्छतेचे अभियान कसं करावं लागेल, या सर्व गोष्टींना वि शासनाच्या विविध संघटना असतील किंवा कृषी विभाग असेल, भूवैज्ञानिक असतील, जे एस डी एचे असतील लोक किंवा एन जी ओ असतील, या सर्वांच्या माध्यमातून आपण त्याला प्रशिक्षित करतो आणि प्रशिक्षित झाल्याने त्यांची समृद्धी निश्चितच होते.
हं. हां. हां, हां. हां, हां. हं, हं. हं. हं, हं. हं. हां. हं. हं. हां. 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 हं. एकूणच सिंचन क्षेत्रातलं जे काम चालतं, या कामामध्ये शासन तर त्याचं उत्तरदायित्व आहेच आहे, पण तरीसुद्धा ज्या स्वयंसेवी संस्था आहेत, ज्या एन जी ओ आहेत, तर यांचं सिंचन प्रक्रियेमध्ये काय प्रकारचं योगदान राहतं?
तसं हे पार्टिसिपेटरीच इरिगेशन आहे.
हां, हां.
निव्वळ शेतकऱ्याचं पार्टिसिपेशन याच्यामध्ये अपेक्षित नाही आहे, तर सामाजिक संस्थांचं देखील पार्टिसिपेशन याच्यामध्ये आवश्यक आहे.
हां. हं.
ह्या सर्वांच्या माध्यमातून हे सिंचन केलं जातं.
हं.
तसं आता एन जी ओज असतील किंवा अशासकीय संस्था ज्या असतील, या शेतकऱ्यांचं एक नर्सिंग होम आहे ते पिकांचं त्यांच्या, की पीक लावल्यापासून तसं अंकुर फुटल्यापासून ते मार्केटमध्ये जाईपर्यंत त्याला ते ते त्यांना मार्गदर्शन करणं आहे.
हां. हां. हां, हां. हं, हं. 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 हं, हं, हं.
ज्या संस्था आहेत ह्या त्याला वेगवेगळ्या टप्प्यावर जेव्हा आपत्कालीन स्थिती आली, पिकांच्या बाबतीतली आपत्कालीन स्थिती आली त्यावेळेला काय करता येईल, तसं पीक कसं वाचवता येईल, किंवा विमा योजना असतील, शासनाच्या विविध योजना असतील त्या त्यांच्यापर्यंत कसं पोहोचवता येतील, किंवा मार्केटमधला हमी दर काय आहे, कुठलं पिकाला आज दर आहे, या बाबतीतची माहिती देणं, कालवा स्वच्छता अभियान राबवणं, की जसं आता पूर्ण मराठवाड्यामध्ये सहाशे किलोमीटरपर्यंतचा कालवा स्वच्छता एन जी ओमार्फत करण्यात आलेला आहे, ही मोठी गोष्ट आहे.
हं. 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 हां, हां. हां. हं. हां. हं. हं.
आणि तसंच आता अमरावती विभागामध्ये अठ्ठावीस प्रकल्पांतर्गत त्याचं हे कालवा स्वच्छतेचं अभियान पूर्ण करण्यात आलेलं आहे.
हं, हं. हां, हां.
आणि त्यामुळेच बुलढाणा आणि वाशिम जिल्हा आम्ही आता निवडलेला आहे की कालवा स्वच्छता कालवा स्वच्छता केल्याने काय होते नेमकं, कालव्याची वहन क्षमता वाढते, पा पाणी प्रवाह तसा वाढतो, त्यामुळेच शेतकऱ्यांच्या पाण्यामध्ये बचत होते आणि त्यांना पाणी योग्य तऱ्हेनं मिळू शकतं, जे की स्केअरसिटी होऊ शकते पाण्याची कालवा जर स्वच्छ नाही झाला तर, त्यातून ती होणार नाही कालवा स्वच्छ केल्यामुळं.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हां. हं, हं, हं. हं.
आणि याच्यामुळेच आम्ही आता वाशिम जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा ह्या कालवा स्वच्छता अभियान एन जी ओमार्फत करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
हं. कालवा स्वच्छता अभियानामध्ये शासनाची धोरणात्मक तरतूद काय आहे?
दोन हजार अठराला शासनाने ह्याबद्दल धोरण निश्चित केलं.
हं, हं.
त्यानुसार त्यामध्ये स्वयंसेवी संस्था सी एस आरच्या माध्यमातून किंवा नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन्स त्यामध्ये भाग घेऊ शकतात व ह्या हा अभियान राबवू शकतात, कालवा स्वच्छता अभियान.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
मग त्या अंतर्गत आता जसं जाधव साहेबांनी सांगितलं की मराठवाड्यामध्ये ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम झालेलं आहे ह्याच्यावरती कालवा स्वच्छता अभियान.
हं, हं. हां, हां.
त्यामध्ये काय केलेलं आहे की एन जी ओची मदत घेतलेली आहे आणि डिझेलचा खर्च डिपार्टमेंटने घेतलेला आहे.
हां. हं.
अशा दोघांचं कॉम्बिनेशन करून आणि काही ठिकाणी शेतकऱ्यांनासुद्धा त्यामध्ये सहभागी करून घेतलेलं आहे.
हां, हां.
लोकसहभागातून हे ते काही ठिकाणी कालवा स्वच्छता केलेलं आहे. असं तिघं एकत्र आल्यामुळे ते ते एवढ्या मोठ्या प्रमाणात काम झालेलं आहे तिथे मराठवाड्यामध्ये.
हां, हां.
तसंच आमचं जसं त्यांनी सांगितलं की अमरावती विभागामध्ये तिथेही अशा प्रकारच्या अठ्ठावीस प्रकल्पामध्ये काम केलेलं आहे आणि आमच्या इथे सध्या काम चालू आहे.
हां. हं.
आम्ही मोठ्या प्रमाणात त्यामध्ये काम करत आहे.
हं.
त्यामुळे शासनाची नक्कीच याबद्दल पॉझिटिव्ह भूमिका आहे.
गाळमुक्त कालवा स्वच्छता हे जे काही जे काही उपक्रम चालतो याच्यामध्ये ह्या एन जी ओंचा प्रत्यक्ष काय सहभाग आणि मागच्या वर्षी किंवा गेल्या दोन चार वर्षातला तुमचं काय यातलं ऑब्झर्वेशन आहे?
गेल्या वर्षी मराठवाड्यामध्ये हा कार्यक्रम राबवला, सहाशे किलोमीटरचा कालवा साफ केला, त्यामुळं पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात बचत झालेली आहे.
हां, हां. हां, हां. हं.
आता मागच्या वेळा मागेही मी सांगितलं की याच्यातून शेतकऱ्यांना त्याचा अश्युअर्ड वॉटर मिळू शकतं आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि ते आता आपण अमरावती विभागामध्ये देखील अठ्ठावीस प्रकल्पासाठी हा कार्यक्रम ऑलरेडी राबवलेला आहे.
हं. हां.
आणि आता वाशिम जिल्ह्यामधले काही प्रकल्प असतील किंवा बुलढाणा जिल्ह्यामधले काही प्रकल्प असतील, इथं वर्षानुवर्षे गाळ साठलेला आहे आणि ते गाळ या या पाणी वापर या एन जी ओच्या मार्फत आपण काढणार आहोत, गाळमुक्त कालवे करणार आहोत.
हां. हां, हां. हां. हां.
गाळमुक्त कालव्याचा बेसिक उद्देश हाच आहे की ते जे सिंचनाचं जे नेटवर्क आहे आमचं ते पूर्णपणे शंभर टक्के कार्यरत राहील.
हं, हं. हां. आता सगळ्याच क्षेत्रामध्ये आधुनिकता आलेली आहे. म्हणजे एक नवीन तंत्रज्ञान असतं, नवीन इक्विपमेंट्स येतात, साधनं नवीन पद्धतीची येतात, अगदी आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सपर्यंत आलो आहे. तर आता हे जे सिंचनाचं काम चालू आहे याच्यामध्ये तुमच्या माहितीत काय आहे की कोणत्या कोणत्या पद्धतीने आधुनिक तंत्रज्ञान येऊ पाहत घातंय किंवा आता तुम्ही वापर करताय?
की निव्वळ डिजिटलायझेशन म्हणजे आधुनिकीकरण आहे का, तर निश्चितच नाही आहे.
हां, हां.
लोकसहभाग हा देखील एक आधुनिकीकरणाचाच प्रकार आहे की सामाजिक संस्थांचा सहभाग असेल, तिथल्या लोकल लोकांचा सहभाग असेल, हा सगळा आधुनिक प्रकारच आहे.
अगदी. हं. हं. हं, हं. हं.
तसं जर याही शिवाय याही पुढं जाऊन सांगायचं झालं तर ड्रीप इरिगेशन आहे, स्प्रिंकलर इरिगेशन आहे किंवा बंदनलिका संगणकीय प्रणाली जी आहे मल्चिंग पेपर्स असतील किंवा सेंद्रिय खतं असतील किंवा बीज असतील जे काय रासायनिक प्रक्रिया केलेली, या सगळ्या बाबीचा शेतकऱ्याने चांगल्या पद्धतीने उपयोग करून घे घेणं आवश्यक आहे.
हं. हं. हां. हं. हं. हां. हं. हं.
हे सगळं मॉडर्नायझेशन आहे त्याच्यामध्ये, की आता जसं म्हटलं जातं की पर ड्रॉप मोर क्रॉप, इतकंच नाही आहे, पर गुंठा मोर क्रॉप हे देखील एक आत्मसात करणारीच गोष्ट आहे.
हां, हां. हं. हं. हं.
माझ्या प्रत्येक गुंठ्यामध्ये जास्तीत जास्त पीक कसं निर्माण होईल, की आता आपण पाहतो की पीक पेरल्यानंतर सत्तर टक्केच अंकुर फुटलं जातं, हे तीस टक्केचा गॅप कसं भरता येईल, याच्यासाठी कुठले आधुनिक तंत्र आहेत का?
हं. हां, हां. हं.
आणि याच्यासाठीच आपण एन जी ओचा वापर करतोय मोठ्या प्रमाणात, की मार्केटमध्ये जर कुठलं आधुनिक तंत्र आलं तर त्यांच्यापर्यंत कमीत कमी वेळेत ते कसं पोहोचेल.
हं, हं, हं. हं, हं. हं. शेतकरी बंधू हा कार्यक्रम पाहतायत आणि तुमच्याकडनं त्यांना जाणून घ्यायचं आहे की तुम्ही काय सल्ला देताल?
भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यातून महारा म्हणजे भारताचा मुख्य व्यवसायच किंवा महाराष्ट्र राज्याचा मुख्य व्यवसाय शेती आहे.
हं.
ह्या शेतीसाठी शासनाचे विविध विभाग कार्यरत आहेत आणि हे सगळ्यांना आपल्याला ते प्रगत करू इच्छितात, आपल्याला का प्रशिक्षित करू इच्छितात आणि या प्रशिक्षणातून निर्माण झालेला बळीराजा माझा निश्चितच समृद्धी करू शकतो.
हं. हं.
त्यामुळं आपण प्रशिक्षण वेळेवर घ्या, जे काही तज्ज्ञाचे सल्ले आहेत तो सल्ला आत्मसात करा आणि त्या पद्धतीनं वाटचाल करावी, हीच आपल्या सर्वांना माझी विनंती आहे.
हं. गाडे सर, तुम्ही देखील खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे. आता शेतकरी बंधूंना तुम्ही काय सल्ला देताल?
खरं तर विचार करता भारतामध्ये सर्वात जास्त धरणं महाराष्ट्रामध्ये आहेत, चाळीस टक्के पेक्षा जास्त धरणं महाराष्ट्रामध्ये आहेत आणि सिंचनामध्ये आपली कार्यक्षमता खूपच कमी आहे.
हं. हं.
तर आता आम्ही जो अभियान राबवलेला आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे अभियान जे आहेत ते भारतामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रातर्फेच रा राबवले जातात. जलसंपदा विभागाने जलसंपदा नियमन प्राधिकरण असो किंवा हा जो M M S I act आहे, जो पाणी वापर संस्थाचा ॲक्ट, हा पण प्रथम सर्वात भारतामध्ये महाराष्ट्रानेच लागू केला.
हं. हं.
अशा प्रकारची नवीन नवीन योजना राबवणे, तंत्रज्ञान राबवणे हे सर्व महाराष्ट्राची खासियत आहे. तर आता हे जे अभियान आहे आमचं की वीस टक्के सिंचन वाढ करणे, बळीराजाच्या समृद्धीसाठी सिंचन अभियान, ह्यामध्ये आपण जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा आणि पाणी वापर संस्थांकरता व किंवा शेतकऱ्यांसारखं आम्ही जे ट्रेनिंग अरेंज करणार केलेले आहेत, करत आहे आणि त्याचा जास्तीत जास्त भाग फायदा घ्यावा आणि कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त सिंचनाचा फायदा घ्यावा.
हां.
जसं की आता जाधव साहेबांनी सांगितलं की ह्याच्यामुळे रोटेशनचा कालावधी कमी होणार आहे, तुम्हाला ते जास्तीत जास्त पाणी वापरायला मिळणार आहे. गाळ स्वच्छ केल्यामुळे आम्ही आता कालवा स्वच्छ केलेले आहे, ते केलेले आहे, तर आपण जास्तीत जास्त सिंचनाचा फायदा घ्यावा अशी माझी सर्व शेतकरी बंधूंना नम्र विनंती आहे.
तर शेतकरी बंधूंनो, आजचा विषय होता बळीराजा समृध्दीसाठी रब्बी सिंचन अभियान आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे गाडे सर आणि जाधव सर दोघे आले. दोघांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं आणि याच्यामध्ये यावर्षी जे सिंचनामध्ये वाढ करायची आहे त्याबद्दलची माहिती सांगितलीच, त्याचबरोबर पाणी वापर संस्थेबद्दलचं देखील सखोल मार्गदर्शन या दोघांनी केलं. दूरदर्शनच्या वतीने या दोघांचं मी आभार व्यक्त करतो, कृतज्ञता व्यक्त करतो. सर, आपण दोघेही दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आलात, तुमच्या दोघांचे आभार.